नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. संक्रांतीचा सण अगदी जवळच आलेला आहे, त्यासाठी प्रत्येक घरात तिळगुळाचे लाडू बनतात. तीळ शेंगदाण्याचे सुद्धा लाडू बनतात. आज आपण तीळ आणि शेंगदाण्यापासून अगदी खुसखुशीत, मऊसूत, नरम असे लाडू बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी हातात भुगा होतो असे आपण आज लाडू बनवणार आहोत. कडक न होता अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका कढईमध्ये एक वाटी आपण पांढरी तीळ घेतली. ती तीळ आपल्याला थोडासा तांबूस रंग येऊस तर भाजून घ्यायची आहे. त्यानंतर ती एका ताटात काढून घ्यायची आणि गार होऊ द्यायची. तीळ गार होते तोपर्यंत आता त्याच कढईमध्ये आपण त्याच वाटीने मोजलेले एक वाटी शेंगदाणा टाकणार आहोत. शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे आणि त्यांची गार झाल्यानंतर साल काढून घ्यायची. शेंगदाणे भाजून झाले ते सुद्धा एका ताटात टाकूया. गार झाले की साल काढून घेऊया. तोपर्यंत आता मिक्सर जारमध्ये आपल्याला तीळ वाटून घ्यायची आहे. तीळ जास्त बारीक दळायची नाही, थोडीशी जाडसरच ठेवायची. त्यानंतर तीळ वाटून झाली की त्याच मिक्सर जारमध्ये शेंगदाणेसुद्धा आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तीळ वाटून झाली, आता एका परातीत काढून घेऊया आणि शेंगदाण्याची साल काढून ठेवलेली होती ते शेंगदाणेसुद्धा जाडसर असे वाटून घेणार आहोत. खूपच बारीक करायचे नाही. त्यानंतर आता शेंगदाणे वाटून झाले, आता आपण पुढील रेसिपी बघूया. हे दोघं आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगदाणे आणि तीळ छान अशी एकत्र होऊन जाईल. त्यानंतर आता यामध्ये आता आपण एक चमचा इलायची पावडरसुद्धा टाकणार आहोत, ते आपण पुढे बघूया. त्यानंतर आता त्याच वाटीने मोजलेला 2 वाटी गूळ घेतला. कढईमध्ये आता त्या 2 वाटी गूळ घेतलेला होता तो टाकून घ्यायचा आणि मंद आचेवर संपूर्ण गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. यामध्ये साधारणतः 2 चमचे पाणी टाकायचं, म्हणजे गूळ हा पटकन वितळून जातो आणि कडक होत नाही. त्यानंतर गूळ संपूर्ण वितळायला सुरुवात झाली. बघू शकता अगदी गाठी न राहता संपूर्ण गूळ छान असा पातळ वितळून घ्यायचा. गूळ वितळला की लगेचच यामध्ये 1 चमचा इलायची पावडर टाकायची. इलायची पावडर टाकून झाली की आपला हा पाक छान तयार झालेला आहे. पाक आपल्याला 5 मिनिटं असाच ठेवायचा. पाक अगदी पाण्यामध्ये एक बूंद टाकून बघायचं, जर गोल गोळा तयार होत असेल तर आपला पाक तयार झालेला आहे. त्यानंतर आपलं जे सारण होतं मिक्सरमधून वाटून घेतलेलं ते यामध्ये टाकायचं आणि लगेचच एकजीव करून घ्यायचं. एक वाटी पांढरी तीळ आपण वरून यामध्ये टाकून घेतलेली आहे, म्हणजे लाडू अगदी छान दिसतात. आता हे संपूर्ण सारण आपण एकजीव करून छान असं गुळामध्ये एकत्र करून घेतलं. आता आपण हे सारण एका परातीत काढून घेणार आहोत. लगेचच गरम गरम आपल्याला लाडू वळायला घ्यायचे आहेत. गार झालं की लाडू वळले जात नाही, म्हणून लगेचच पटापट वळून घ्यायचे. बघू शकता अगदी पटकन असा लाडू वळला सुद्धा गेला, अगदी टाईम न लागता अगदी झटपट असा झाला. तुम्ही बघू शकता छान असे लाडू संपूर्ण आपण बनवून घेणार आहोत. अशाच पद्धतीने सगळे लाडू पटापट वळून घ्यायचे आणि जर वाटलं की सारण कोरडं झालं तर कढईमध्ये परत थोडंसं तापवून घ्यायचं. हे लाडू जर तुम्ही अशा पद्धतीने बनवले ना तर इतके मऊसूत राहतात, अजिबात कडक होत नाही. तुम्हाला मी लाडू फोडून सुद्धा दाखवते, एकही लाडू कडक नाही, अगदी मऊसूत हातात भुगा होतो अशा पद्धतीने लाडू राहतात.
अगदी छान पद्धत आहे, अगदी सोपी आणि झटपट कमी साहित्यात होते. एकदा तुम्ही हे तीळ आणि शेंगदाण्याचे लाडू या संक्रांतीला नक्की ट्राय करा.